ह्या एकवीस जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. तर मित्रांनो, कोणते एकवीस जिल्हे आहे आता आपण ते पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. अठ्ठावीस हजार तीनशे रुपये प्रति हेक्टर मदत ही वाटप सुरू झालेली आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, त्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र राज्यात पीक विमा दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर जमा होणार आहे. मित्रांनो, ही आहे हेडलाईन, बघू शकता तुम्ही. महाराष्ट्र राज्यात पीक विमा नुकसान भरपाई दोन हजार तेवीसची मित्रांनो ही जी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारने काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे या महिन्याच्या चालू महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे पहिल्याच आठवड्यात येण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, ते आता जिल्हे कोणकोणते आहे हे आता आपण पुढे सविस्तर बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यामधील पहिला जर जिल्हा आपण बघितला तर त्या जिल्ह्याचे नाव आहे बीड. त्याच्यानंतरचा जिल्हा जर आपण बघितला तर तो आहे धाराशिव. धाराशिव नंतर जर बघितलं तर जालना. जालना नंतरचा जर मित्रांनो जिल्हा बघितला तो आहे हिंगोली. हिंगोली नंतर परभणी. परभणी नंतरचा जिल्हा आहे मित्रांनो नांदेड. नांदेड नंतरचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली नंतर जर बघितलं आपण तर संभाजीनगर. संभाजीनगरच्या नंतर जर बघितलं धुळे. धुळे नंतर जळगाव. जळगाव नंतर नंतर पाथर्डी. पाथर्डी आणि नंतर नगर यांचा समावेश आहे. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्यामुळे राज्य सरकारने मित्रांनो जिल्ह्यातील पीक विमा दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे तातडीने जमा करण्याचा निर्णय सुद्धा घेतला होता. वर्षभरात काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा दोन हजार तेवीसच्या बघू शकता तुम्ही पीक विमा दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. म्हणजे मित्रांनो, त्या टायमात काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा सुद्धा झाले होते, परंतु हे जे बाकी जिल्हे होते ह्या जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा झालेली नव्हती. परंतु बघू शकता तुम्ही, परंतु अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे राज्य सरकारने आता एकाच वेळी बघू शकता तुम्ही या बारा जिल्ह्यांमध्ये पीक विमा दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला आणि हा निर्णय सुद्धा सरकारचा चांगला आहे, कारण न्याय हा सर्वांसाठी सारखा असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे आता ह्या टायमात शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता असते आणि तो पीक विमा आता शेतकऱ्यांना यावेळेस वापरण्यास येणार आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे अंदाजे पन्नास हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना, बघू शकता शेतकऱ्यांचा आकडा सुद्धा पन्नास हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना लाभ मिळत असल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. या योजनेतील राज्य सरकारचा हिस्सा जर बघितला आपण पन्नास टक्के आणि शेतकऱ्यांचा हिस्सा हा पन्नास टक्के होता.
या घोषणेमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यासमोर येणारी नाराजीची भावना कमी झाल्याचे दिसते आता. कारण सरकार आपल्याला माहिती आहे, सरकार प्रत्येक वर्गाला आता खुश करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यामधील सर्वात महत्त्वाचा वर्ग असेल तर तो आहे शेतकरी. आता इतक्या मोठ्या शेतकऱ्यांना लवकर पीक विमा दोन हजार तेवीसच्या भरपाईचा लाभ मिळणार असल्याने चेहऱ्यांवर हास्य आता दिसू लागले मित्रांनो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर. ही होती माहिती.